नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ganpatipule vibe. तुम्हाला इथे गणपतीपुळ्यातील नवनवीन गोष्टींचं डेलीमध्ये मी व्लॉग करून दाखवणार आहे गणपतीपुळ्यात सध्या काय चाललं आहे. तर काल रात्री गणपतीपुळ्यामध्ये खूप भयंकर अतिशय जोराचा पाऊस आला होता आणि वादळ होतं भरपूर, वाऱ्यासोबतच विजांचा गडगडाट आणि गाराही पडल्या. तर त्यामुळे रस्त्यावर सगळीकडे नुकसान झालं, झाडं कोसळली, समुद्र किनाऱ्यावरही बऱ्याच व्यावसायिकांचं नुकसान झालं आहे. तर तेच आपण कव्हर करणार आहोत. तर आता मी आलो आहे गणपतीपुळ्याच्या समुद्र किनाऱ्यावरती. <clears throat> तर बघूया काय अवस्था झाली आहे ते किनाऱ्यावरती.
मित्रांनो, फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम या तिन्ही सोशल मीडियामध्ये माझे व्हिडिओज असणार आहेत. तुम्ही नक्की फॉलो करा, बघा आणि गणपतीपुळ्याच्या अपडेट्स जाणून घ्या.
सकाळचे साडेसात वाजले आहेत मित्रांनो. मी आलो आहे गणपतीपुळ्यावरती. बघा इकडे सगळ्यांचे मांडव वगैरे नि उडालेत वाऱ्याने. बिचारे पुन्हा मांडव तयार करण्याचा
काल रात्रीच्या पावसामुळे काय रे, वारा पाऊस
करतायत. बरेच जणांचं नुकसान झालं असणार. समुद्र किनाऱ्यावरती पर्यटक आहेत, पाण्यात खेळतायत. हे बघा, यांचं पण मांडव उद्ध्वस्त झालं, यांचं पण झालं. हे किनाऱ्यावरती व्यवसाय करणारे छोटे मोठे स्टॉल धारक आहेत. असं मांडव वगैरे लावून त्यांचे नारळ पाणी म्हणा, नाश्त्याचं असेल किंवा बर्फगोळ्याचं दुकान असेल, भेलपुरी असेल, त्यांचे ते मांडव असतात आणि तिथे पर्यटक सावलीला बसतात. आणि बघा यांचं सगळं वाकडं तिकडं झालं. हा जय गणेश सेंटर होता, जिथे मिसळ खूप स्पेशल असते. हे बघा अजून पोरं आहेत, त्यांना मदत करतात आहेत. इथे नारळ पाणी वगैरे मिळतं. हे वयोवृद्ध माणसांसाठी बसण्याची सोय केली होती पंचायतीतर्फे. ते मांडव पण पूर्ण कोसळलंय. हे बघा, हे यांचं सगळंच कोसळलेलं आहे. नारळाच्या झावळीपासून त्यांनी झापा बनवून <clears throat> मांडव व्यवस्थित करून ते व्यवसाय करत असतात. हे बघा, आपण आता इकडच्या गेटकडे आलो.
तुम्ही येताना त्या साईडनं पण गेट आहे, तिथून पण येऊ शकता किनाऱ्यावरती. आता मी तिकडच्या पोलीस चौकीच्या पाखाडीवरून आलो, ते शॉर्टकट पडतं. हे बघा, बरंच नुकसान झालं आहे मित्रांनो. आता किनाऱ्यावरचं दृश्य बघूया. आहेत लोक थोडेफार. या वातावरणामुळेच पर्यटक जरा आज कमी आहेत, नाहीतर भरपूर पर्यटक असतात. किनारा थोडासा कमी कमी पर्यटक दिसत आहेत आज. काही लोक येत आहेत. हे बघा, सगळीकडे वाऱ्याने कोसळलंय. हे नारळ पाणीवाले काका आपल्या परिचयातले आहेत. जय गणेश नाश्ता सेंटर, मध्यंतरी मी एक रील केली होती बघा, तेच मिसळवाले दादा इथे असतात. खूप छान मिसळ मिळते, कधी आलात तर या. आता एक महिन्याचा सीझन आहे, त्याच्यानंतर पावसाळ्यात हे सगळे व्यावसायिक बिचारे घरी राहणार. हे बघा, बोटिंगचं वगैरे मी दाखवत असतो. त्या बोटिंग अशा वाऱ्याने उडून सगळीकडे कुठे कुठे विस्कटून गेलेले आहेत, काही पंक्चर झालेले आहेत, बरंच नुकसान झालं या लोकांचं. हे त्यांचे कामगार, बरेच बरंच नुकसान झालं. आता पुन्हा ते दुकान व्यवस्थित करायला त्यांना किती वेळ लागणार, भरपूर वेळ लागणार.
पूरा टूट गया, झाड़ गिरा ना उसके ऊपर.
हे रात्रीचं नुकसान हे बघा, हे सगळे भरपूर पंक्चर झालेले आहेत. हे बघा, झाडांमध्ये कोसळले, एकावर झाड पडलं, ते ड्रॅगन वाकडं तिकडं झालं.
तो पूरा लवड़े लग गए रे.
ते बोटिंगवाले मालक पाहणी करतायत. इथे बोट पण होते. हे बघा, याची राईड मी दाखवत असतो. हे सगळे हे बघा, हे ड्रॅगन कसं वाकडं तिकडं झालंय. तिकडे ती जेटस्की बाईक आहे. खूप नुकसान झालं आहे मित्रांनो. आपापली दुकानं व्यवस्थित करून पुन्हा चालू करून, हे बघा माणसं हे दमलेत, मांडव वगैरे तयार करून नाश्ता करत आहेत. हा बघा, हा बर्फ गोळेवाला दादा आहे. इथे पण बर्फ गोळा छान मिळतात. किनाऱ्यावरती लोक काही जण फोटो काढतायत, काही जण फिरतायत. हे फोटोवाले दादा आहेत, पत्रकार आहेत. गणपतीपुळ्यातल्या गोष्टी प्रिंट मीडियामधून आणत असतात ते नेहमी. छान आहे स्वभाव त्यांचा. हे बघा, इकडे मंदिर आहे. लोक कमी आहेत आज, कारण काल रात्री बहुतेक सगळीकडेच पाऊस पडला होता.
अगदी विरळ पर्यटक आहेत. अशा वेळी तुम्हाला इकडे आलात ना तर छान रूम वगैरे मिळेल, बेस्ट हॉस्पिटॅलिटी मिळेल. खूप भयंकर जेव्हा गर्दी असते तेव्हा मग रूम मिळण्याचे प्रमाण खूप कमी असतात किंवा बुकिंग ऑलरेडी झालेले असते. हा घोडेवाला आहे. हे बघा, इकडे ए टी व्ही बाईक्स आहेत, भरपूर ॲक्टिव्हिटी असतात गणपतीपुळ्यात. आता काही जणांचे हे जे वॉटर स्पोर्टचे आहेत की नाही, काय म्हणतो ड्रॅगन, बनाना किंवा डिस्को, हे बघा काही जणांचे छान आहेत, म्हणजे खूप नुकसान नाही झालं, तर त्यांनी स्टार्ट केलं आहे. हा घोडेवाला दादा आहे, भरपूर काय काय असते. तर दुपारचे अकरा वाजलेत मित्रांनो, खूप एकदम कडक ऊन पडलं आहे आणि गरमी चालू झाली आहे. तर एकदम शांत असं वाटतं.